राम राम शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार. आजच्या म्हैस बाजार मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो धुळ्याचा. तर धुळ्याच्या म्हैस बाजारामध्ये आपण शेतकऱ्यांच्या म्हशी आलेल्या आहेत भरपूर, त्या म्हशींचा आपण व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. तर बघूया आपण एक एक करून शेतकऱ्यांच्या ज्या म्हशी आहेत काय किमती आहेत काय नाही. बघा मित्रांनो, काय किंमत कशी लावली हो, काय कशी किंमत लावली म्हशीची, किती किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार का? बघा मित्रांनो, नव्वद हजार आहे किंमत सांगायची. गाभण आहे का?
गाभण.
किती दिवस गेले जनायला?
पाच महिने.
पाच महिने. बघा मित्रांनो, गाभण म्हैस आहे. म्हैस मोठ्या मापाची, एकच नंबर क्वालिटी बघू शकता आपण, जोरदार आहे. नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो, बघू शकता आपण म्हशीची क्वालिटी चांगली. फोन नंबर सांगा बरं का दादा, फोन नंबर.
त्र्याऐंशी झिरो आठ शहात्तर बेचाळीस ऐंशी.
त्र्याऐंशी झिरो आठ शहात्तर बेचाळीस ऐंशी. कोणतं गाव तुमचं?
मंदाना शाह तालुका.
मंदाना शहादार. बरं, तर मित्रांनो बघू शकता म्हशीची क्वालिटी छान आहे, मोठ्या मापाची. जर तुम्हाला खरेदी करायची, नंबर दिलेला आहे, नव्वद हजार रुपये सांगताय, गाभण म्हैस आहे. तर आपण अवश्य कॉल करून म्हैस खरेदी करू शकता. म्हैस म्हणजे म्हैस आहे. चार महिन्याची मित्रांनो लागण म्हैस आहे, बघू शकता आपण, चार महिन्याची.
आठ किलो दूध बी दिला. ही मोठी म्हैस गिर, ही बी चार महिन्याची.
ती पण चार महिन्याची, ही पण चार महिन्याची का?
हा, दोघी चार चार महिन्याचे.
बघा मित्रांनो. बरं, काय सांगायची किंमत काय?
एक दहाचा भाव.
एक दहाचा भाव. कोणती पण घ्या, ही घ्या का ती घ्या.
कोणची बी घ्या.
तर मित्रांनो एक दहाचा भाव सांगतायत. चार चार महिन्याची लागण म्हैस आहे, आपण बघू शकता क्वालिटी मागून पुढून तुम्हाला.
दूध भाऊ आठ लिटर म्हशीला चार लिटर दूध आहे.
हो का?
एक टायमाला चार चार.
एक लि एक टायमाला चार लिटर दूध हे सांगताय मित्रांनो, दोघं टायमाला आठ लिटर दूध सांगताय दोघं म्हशींना. चार चार महिन्याच्या लागण म्हशीत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता.
काय म्हैस भेटली आता का बारा महिने गाभण म्हशी कापून.
बरं, फोन फोन नंबर सांगा बरं का तुमचा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर नाही त्र्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर तेहतीस अठ्ठ्याऐंशी.
ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर तेहतीस अठ्ठ्याऐंशी. काय नाव तुमचं?
किरण किरण भाऊ गवळी.
किरण भाऊ गवडी का? तर मित्रांनो नंबर घेतलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण खरेदी करू शकता. म्हैसीची क्वालिटी म्हणजे क्वालिटी एकच नंबर आहे आणि मोठ्या म्हैसीचे आहेत, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो.
दर हप्त्याला गाभण म्हशी कापून.
जर खरेदी करायचे नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. चार चार लिटर दूध आहे एका वेळचं, दोघं वेळचं आठ लिटर आहे आणि चार चार महिन्याच्या लागण म्हशी आहेत मित्रांनो. किती महिन्याची लागण आहे
तीन चार महिने तपासून.
तपासून का? तीन किंवा चार महिन्याची?
हो, तपास. हा, तीनशे पक्की.
हा, तीनची पक्की बुवा. काय किंमत सांगायला?
ऐंशी हजार सांगेल,
सांगायला ऐंशी हजार का?
कमी जास्त करून घेऊ.
दूध बीध आहे का थोडंफार?
मग दूध आहे ना, एक टाइम आहे चार लिटर.
किती? एक टाइम चार लिटर का फक्त?
हो हो,
एक टाइम चार लिटर आहे मित्रांनो, बघा.
दूध आहे ना बाहेर
हो हो,
जातची आहे.
बरं. तर मित्रांनो साधारण तीन महिन्याची लागण म्हैस आहे, बघू शकता. एक वेळचं चार लिटर दूध देते, एकच नंबर क्वालिटी म्हशीची.
एक टाइम आहे का भाई?
बोलो कैसे इसमें?
कितना टाइम हो गया?
बोलो ना.
टाइम क्या हो रहा इसका लगेगा?
तीन महीने की तपास लेना, जांच कर लेना एक रुपए की, बराबर. बोल.
जम गई राजन, देखो
फोन
अच्छी म्हैस.
कैसी हो जाएगी, सीधा हाथ
नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव साठ
रखो.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद त्रेसष्ट बेचाळीस.
एकोणनव्वद त्रेसष्ट बेचाळीस. अनिल भाऊ मोहाडी.
अनिल भाऊ मोवाडी. तर मित्रांनो, अनिल भाऊ मोवाडी नंबर दिलेला आहे. जर म्हैस खरेदी करायची असेल तर संपर्क अवश्य करू शकता.
चॅनल पे आता दादा ये.
किती महिन्याची लाग?
एक चारची, एक तीनची.
ही चार महिन्याची का आणि ती तीन महिन्याची का?
ही चार महिन्याची, ती तीन ती तीन महिन्याची.
किती दूध वगैरे देत आहे का?
मग आता मी दोन दोन लिटर दूध आहे जणांना.
किती? दोन लिटर का?
हा, तिला बी तेवढंच आहे.
आणि तिला तेवढंच आहे का? दोन दोन लिटर देत आहे मित्रांनो. आता दोघं वेळेला देत आहे का एकाच टाइम देत आहे?
दोघी टाईम, दोघी टाईम.
दोघे टाइम का? बरं, काय किंमत हिची? काय किंमत?
तिचे ऐंशी हजार रुपये, तिचे पंच्याहत्तर हजार.
ही ऐंशी हजाराची आणि ही हिचे पंच्याहत्तर हजार. ऐंशी आणि पंच्याहत्तर. व्यवहारामध्ये कमी जास्त करून घेणार ना?
मग कमी जास्त आले म्हणजे करून घेऊ ना.
बरं बरं, कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो. एक तीन महिन्याची, एक चार महिन्याची लागण म्हैस आहे. जर तुम्हाला लागण म्हैस खरेदी करायची असेल तर नक्की आपण संपर्क करू शकता मित्रांनो. छान क्वालिटीतल्या म्हशी आलेल्या आहेत यावेळेस. फोन नंबर सांगा बरं का दादा.
हा, सत्याहत्तर चौऱ्याहत्तर झिरो दोन अठ्ठावन्न तेहतीस.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर झिरो दोन अठ्ठावन्न तेहतीस. काय नाव आपलं?
बापू गवळी.
बाप्पू गवळी. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून म्हशी खरेदी करू शकता. तुम्हाला संपूर्ण म्हशी दाखवतो मी. मोठ्या मापाच्या, मीडियम मापाच्या अशा म्हशी आलेल्या आहेत. किती महिन्याची दादा? लाग खाली आहे. काय किंमत हिची? ऐंशी हजार का? ऐंशी हजार सांगायची किंमत आहे मित्रांनो, खाली सांगता येते. हो, जनलेली का?
हां,
किती दिवस झाले हिला?
चार पाच दिवस.
चार पाच दिवस झाले का? किती देत आहे दूध?
साडेतीन तीन दिवस.
साडेतीन लिटर एका वेळचं. बरं, दोघं वेळचं सात लिटर.
हां,
किती वेताची होती?
येईल ना, तीन चार येतात येईल ना.
चौथ्या वेतात होती का? बरं, काय किंमत सांगायला?
नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. बघू शकता, व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होतं. सांगायच्या किमती राहतात. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची आहे, दुधाची म्हशी मित्रांनो, चार पाच दिवस झालेले आहेत जणायला, तर आपल्याला जर खरेदी करायची असेल तर आपण नक्कीच संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. तर फोन नंबर सांगता का एकदा?
मग पंच्याण्णव बावन्न एकाहत्तर चौतीस झिरो पाच.
सांगा. पंच्याण्णव बावन्न एकाहत्तर चौतीस झिरो पाच. गाव कोणतं तुमचं?
जुवार्डी.
जोवाडी. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून म्हैस खरेदी करू शकता आपण. चांगली आहे म्हशीची क्वालिटी चांगली आहे, तर अवश्य आपण संपर्क करून खरेदी करू शकता. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवलेली आहे.
तोलावर आहे का? बरं, किती दिवस घेईल मग? पाच सात दिवस जणायला घेईल का? बरं मित्रांनो, तोलवरची बघू शकता आपण, पाच सहा दिवस घेणार जणायला. किती वेताची राहील जनेल तर? तिसऱ्यात राहील का चौथ्यात? तिसऱ्यात का? कोणतं गाव आपलं? जयपीरचे आहेत का? बघा मित्रांनो, तोलवरची म्हैस आहे. जर तोलवरची म्हैस खरेदी करायची असेल तर संपर्क नक्की करू शकता आपण. काय किंमत किती सांगितली फायनल? ऐंशी हजार का? फोन नंबर सांगा बरं का.
सत्त्याण्णव चौसष्ट पंच्याऐंशी सत्याऐंशी त्र्याहत्तर.
सत्त्याण्णव चौसष्ट पंच्याऐंशी सत्याऐंशी त्र्याहत्तर. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून आपण अवश्य म्हैस खरेदी करू शकता. म्हैसीची क्वालिटी चांगली आहे. किती महिन्याची? तीन महिन्याची आहे का? दूध बीध देत आहे का सध्या?
देते ना तीन तीन लिटर.
किती देत आहे? तीन तीन लिटर का? दोघं दोघं वेळेला एक एक वेळेला तीन, दोघं वेळेला सहा. बरं, काय किंमत सांगायला?
साठ हजार.
साठ हजार का? बरं, गाव कोणतं तुमचं?
रानमळा.
रानमड्याचे आहेत का? बरं, रानमड्या जवळचे आहेत रानमड्याचे. तर फोन नंबर सांगा बरं का.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर पंचवीस.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याहत्तर शहात्तर पंचवीस. नाव काय तुमचं?
शादब काटे.
हां, शादब काटे.
शादब काटे.
तर मित्रांनो, तीन महिन्याची लागण म्हैस आहे, तीन तीन लिटर दूध देते, दोघा वेळेला सहा लिटर. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता. धुळे म्हैस बाजार मी तुम्हाला दाखवतोय, लागण म्हैस दाखवतोय, जनलेल्या म्हशी आणि तोलावरच्या म्हशी सर्व आपल्या व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. हो, किती महिन्याची? तीन महिन्याची का? काय किंमत? ऐंशी हजार का? बरं, ऐंशी हजार आहे मित्रांनो, बघू शकता. तीन महिन्याची लागण आहे. दूध देते का का नाही? दूध देते ना? किती?
घेतलं ना याचं, घेतलं ना याचं घेतला आपण दवा.
दोन लिटर, तीन लिटर? महिन्याची?
साडेचार महिन्याची.
साडेचार महिन्याची आहे का? किती देते दूध सध्या?
आता दूध दोन दोन लिटर देते.
दोन दोन लिटर देते का? बरं, किंमत काय?
ते पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये का? बरं, कमी जास्त करून घेणार पासष्टमध्ये?
हा, होऊन जाईल ना कमी जास्त.
हो का? फोन नंबर सांगा बरं का एकदा.
फोन नंबर नाही सांगता येणार.
नाही का? पाठवत नाही का फोन नंबर?
नाही.
बरं, ठीक आहे मित्रांनो, फोन नंबर नाही त्यांच्याकडे. पण म्हशी जर तुम्हाला लागण म्हशी लागायची असेल तर तुम्ही मंगळवारी येऊ शकता धुळे बाजारामध्ये आणि तुम्हाला लागण म्हशी, गाभण म्हशी किंवा मग जनलेल्या म्हशी पण या ठिकाणी मिळून जातील, चांगल्या दरात मिळतील. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण अवश्य मीना बाजारमध्ये येऊ शकता, मीना बाजार, म्हैस बाजार. कारण की तिकडे जो आहे तो बाजूला जो आहे व्यापाऱ्यांचा बाजार असतो, तिकडे थोडेसे महाग मिळतात. या ठिकाणी शेतकऱ्यांचे असतात, त्याच्यामुळे थोड्याशा किमती चांगल्या राहतात. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मीना बाजारामधून तुम्ही अवश्य म्हैस खरेदी करू शकता मित्रांनो.
किती महिन्याची येऊ लागा?
तीन महिने.
तीन महिन्याची आहे का? किती देते दूध आता?
दूध आता बंद झालं.
बंद झाला का? दूध नाही देते का?
दहा बारा
बरं, काय किंमत?
सत्तर हजार.
सत्तर हजार का? बरं, बघा मित्रांनो, दूध काही देत नाही आहे, तीन महिन्याची लागण आहे आणि सत्तर हजार रुपये किंमत सांगताय. फोन नंबर सांगा.
फोन नंबर माझ्या मुलाचा आहे मग.
हा, द्या ना मग, द्या ना, खरेदी करायचे ते फोन करतील ना तुम्हाला.
नाही, काही गरज नाही इथं समोर.
असं आहे का? बरं, ठीक आहे. मित्रांनो, नंबर नाही त्यांच्याकडे.
फोन नंबर द्या आणि.
बघा मित्रांनो, भरपूर व्यापाऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या म्हशी आलेल्या असतात या ठिकाणी. तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण मीना बाजारला येऊ शकता, म्हैस बाजारला.